नाजूक आर्थिक परिस्थितीमुळे अंगी गुणवत्ता असतानाही शिक्षणाची वाट खडतर होऊन बसलेल्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याला योग्य दिशा देण्याचं काम दिशा परिवार करतं. केवळ आर्थिक मदतच नव्हे, तर आम्ही दोन हातांमधील अंतर कमी करतो या ब्रीद वाक्यासह काम करणाऱ्या दिशा परिवाराने समाजातील दाते आणि गरजू गुणवंत विद्यार्थ्यांचा एक प्रेमळ बंध देखील गुंफलाय.
याचीच प्रचिती दिशा परिवार चॅरिटेबल ट्रस्ट पुणे आयोजित दीपावली स्नेह मेळाव्यात आली. दाते, हितचिंतक आणि आजी माजी विद्यार्थ्यांनी गाणी, टिपरी नृत्य, विविध गुणदर्शन सादर करत दीपावलीचा हा स्नेह मेळावा अधिक रुचकर केला. विवेक पांडे, प्रिशिता पांडे व सहकाऱ्यांच्या सुमधुर भजनाच्या कार्यक्रमाने स्नेह मेळाव्याची शोभा वाढवली.
यावेळी दिशा परिवाराने 25 गुणवंत गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीचा हात देत त्यांच्या दिवाळीचा गोडवा द्विगुणित केला. विद्यार्थी कल्याणाची ही चळवळ अविरत सुरू राहावी यासाठी गेल्या 19 वर्षांपासून अथक प्रामाणिक प्रयत्न करणारे संस्थेचे कार्याध्यक्ष राजाभाऊ चव्हाण आणि अध्यक्ष माणिकराव गोते यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला.
यावेळी दिशा परिवार चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षपदी मकरंद कुलकर्णी, कार्याध्यक्षपदी अरुण कुलकर्णी, कोषाध्यक्षपदी पौर्णिमा जानोरकर तर विश्वस्तपदी माजी विद्यार्थी चिन्मय कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली.
मकरंद कुलकर्णी सर आपल्या संस्थेचे अध्यक्ष झालेले आहेत, तर त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू. कार्याध्यक्षपदी माझे मित्र अरुण कुलकर्णी यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे.
परिवारातील सदस्यांप्रमाणे आजी माजी विद्यार्थी, हितचिंतक आणि दाते यांचा स्नेह मेळाव्यातील सक्रिय सहभाग, एकमेकांविषयी असलेलं प्रेम, आपुलकी यांचं दर्शन या निमित्तानं झालं.
नमस्कार, मी दीपक देसाई आणि ही सरिता देसाई. आम्ही दिशा परिवाराचे किमान मागचे 5 वर्ष हितचिंतक आणि दाते आहोत. दिशा परिवार यांचे स्लोगन आहे की आम्ही दोन हातातलं अंतर कमी करतो. हे खरोखरच योग्य आहे आणि अतिशय समर्पक आहे, कारण दिशा परिवाराने आतापर्यंत जवळजवळ 5,500 विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशनपर्यंत शिष्यवृत्ती दिली आणि मुलं ग्रॅज्युएट होऊन मार्गी लागली आहेत. परदेशी, इवन UAEपासून, दुबईपासून त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आणि शिवाय ही आमचीच संपत्तीच आहे दिशा परिवाराची की ही मुलं परत येऊन परत आम्हाला मदत करतात, इतर मुलांना मदत करण्यासाठी. नमस्कार, thank you.
नमस्कार, दिशा परिवार ही संस्था अशी आहे की ती आर्थिक विद्यार्थ्यांना मदत करते, स्वतःकडे काही घेत नाही, संस्था स्वतःसाठी काही घेत नाही आणि ह्याचा उपयोग बाहेरगावच्या मुलांना, इथल्याही स्थानिक लोकांना, मुलांना खूपच होत आहे आणि ते खूपच त्यांचं शिक्षण पुढे होतं. जसं आपण म्हणतो की दानात उत्तम दान हे शिक्षणासाठी केलेलं दान आहे की ज्याच्यामुळे त्याच्या पुढच्या पिढ्या अजून उद्धरून जातात. त्यामुळे हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
कारण विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणं हे अतिशय म्हणाली तसं सर्वोत्कृष्ट दान आहे आणि आम्हाला आमचा कार्यक्रम करायची इथे परवानगी दिली, संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
दिशा परिवार हा खरंच एक उत्तम असं काम करणारी संस्था आहे हे आज आमच्या लक्षात आलं. मी पहिल्यांदाच इथे आले आणि या सगळ्या संस्थेबद्दल माहिती घेतली आणि खूपच यांचं उत्कृष्ट कार्य चालू आहे आणि गरजू विद्यार्थी जे पुण्यातले असोत नाही तर बाहेरचे असोत त्यांना खूप मदतीचा हात सर्व प्रकाराने सर्व जे काय पाहिजे असेल ती मदत संस्थेकडनं केली जाते. त्यांच्या विद्यार्थ्यांच्या मनोगतावरनं किंवा कवितांवरनं पण आम्हाला हे सगळं खूप जाणवलं.